महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल कशा प्रकारे पाहायचा याविषयी आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी sandeep waghmore आणि आपण पाहत आहात टेक्नॉलॉजीशी संबंधित यूट्यूब चॅनल sandeep waghmore. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्या अगोदर जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व घंटीच्या चिन्हावर क्लिक करा, म्हणजेच या चॅनलवर अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओची माहिती आपणास नोटिफिकेशनद्वारे सहज मिळेल. शिष्यवृत्तीचा निकाल पाहण्याची वेबसाईट आहे www.puppss.in. ही वेबसाईट आपण आपल्या ब्राउझरमध्ये टाईप केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन येईल. यामध्ये आपण UDISE code जो आपल्या शाळेचा आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. UDISE code type केल्यानंतर आपण आपल्याला शाळेचं नाव आपल्या खाली या ठिकाणी येईल, त्याला चेक मार्क करायचा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण शाळेचा पासवर्ड जो आपण या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करताना तयार केला होता तोच पासवर्ड आपण या ठिकाणी टाईप करायचा आहे. हे पहा, या ठिकाणी पासवर्ड टाईप केलेला आहे. त्यानंतर लॉग इन हे बटन प्रेस करायचे आहे. ज्यावेळेस लॉग इन हे बटन प्रेस करू आपल्यासमोर अशा प्रकारे आपल्या शाळेचं नाव असलेली वेबसाईटवरती पेज तयार होईल. त्यामध्ये प्रोव्हिजनल result हा इयत्ता 5वीचा आहे आणि इयत्ता 8वीचा प्रोव्हिजनल result त्याच्या खाली आहे. तर आपण 5वीचा निकाल पाहतोय, त्या ठिकाणी आपण त्याच्यावर क्लिक करणार आहोत. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे संपूर्ण शाळेचा निकाल या ठिकाणी येईल. आपण प्रत्येक विद्यार्थ्याचा सुद्धा स्वतंत्र निकाल पाहू शकतो, त्याचा सीट नंबर टाईप करून किंवा संपूर्ण शाळेचा. त्यानंतर आपण या विद्यार्थ्यांचं मार्कशीट मेमो या ठिकाणाहून क्लिक करून आपण प्रत्येक विद्यार्थ्याचं मार्कशीट मेमो काढू शकतो. अशा प्रकारे याची प्रिंट काढून आपण मार्कशीट मेमो तयार करू शकतो. त्यानंतर आपल्याला जर रिचेक करायचं असेल तर त्याचा ऑप्शन या ठिकाणी अवेलेबल आहे. डिजिटल स्कॅन कॉपीमध्ये विद्यार्थ्यांनी सोडवलेली उत्तरपत्रिकेची स्कॅन कॉपी आपल्याला या ठिकाणी मिळते, मात्र त्याचे चार्जेस आहेत, आपण ते चार्जेस या ठिकाणी येऊन पे करून आपल्याला त्याची डिजिटल स्कॅन कॉपी मिळू शकते. तर अशा प्रकारे विद्यार्थ्याचं या ठिकाणी स्टुडंट नेम वगैरे आणि आपण विषय निवडल्यानंतर मेकअप पेमेंट करून अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याची डिजिटल स्कॅन कॉपी आपण काढू शकतो उत्तरप्रतिकेची. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शाळेचा संपूर्ण निकाल ऑनलाईन कशा प्रकारे पाहायचा. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल या व्हिडिओखाली असणाऱ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक व शेअर केलं नसेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक व शेअर करा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन टेक्नॉलॉजिकल व्हिडिओसोबत.